ते पगार चालू केल्या, आता सगळी सुविधा परळीच्या इथं.
धनंजय मुंडे साहेब म्हणजे देवच माणूस आहे.
रोडा बनाए, पानी की सुविधा करे हमारे तरफ.
आमचा आवडता धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे 100% चांगला आहे.
त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे.
गोपीनाथरावच्या पाठीमागे त्यांचंच नाव आहे.
त्यांच्यामुळं गावातलं चांगलं आहे.
हमारे को उनसे सबसे ज्यादा हमको धनंजय मुंडे से प्यार है.
आपण परळी मतदारसंघामध्ये आहेत. धर्मापूर या ठिकाणी आठवडी बाजार आहे. आपण येथील नागरिकांचे मत जाणून घेणार आहोत की आपल्या मनातील आमदार कोण आहे आणि का. उद्याच्या 20 तारखेला मतदान आहे. समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुमचा आवडता आमदार कोण आहे?
आमचा आवडता धनंजय मुंडे.
नाव काय आपलं?
ज्ञानेश्वरी चाटी.
राहायला कुठे?
खापरटोन.
उद्याच्या 20 तारखेला मतदान आहे परळी विधानसभेचं. समोर राजेसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत. दोघांपैकी तुमच्या मनातील आवडता आमदार कोण आणि का?
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडेच का?
त्यांनी लाडकी बहीण योजना आणली आहे, त्याच्यामुळं.
अजून काही विकास?
अजून शेतकऱ्यांबद्दल पण आहे ना सहानुभूती.
धनंजय मुंडे.
कशामुळं?
भरपूर कामं केलेत, कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे. रात्रीच्या बेरात्रीच्या कोणत्याही टायमाला फोन करा, उचलतो. हो. धनंजय मुंडे साहेब म्हणजे देवच माणूस आहे.
आने वाले 20 तारीख को मतदान है विधानसभा के लिए और सामने धनंजय मुंडे और राजेसाहेब देशमुख खड़े हैं. आपको बेटर अच्छा कौन लगता है?
धनंजय मुंडे.
क्यों?
हमारे ऐसी सुख सुविधा करे उन्होंने, रोडा बनाए, पानी की सुविधा करे हमारे तरफ, सब कुछ अच्छा करे, इसलिए हमारे तरफ से धनंजय मुंडे को वोट रहेगा.
आमच्यासाठी सगळे चांगलं केले त्यांनी.
कुठल्या सुविधा आहेत?
पाणी आहे आम्हाला, रोड आहेत, लाईट आहे, आमच्यासाठी सगळ्या सुविधा केल्या त्यांनी.
खुलेआम हम घूम सकते हैं चौ तरफ, हमारा कोई बात का डर नहीं यहाँ पे, इसलिए.
म्हणून तुमच्या मनातला आमदार
धनंजय मुंडे.
समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. तुमच्या मनातला आमदार कोण आणि का?
आमच्या जन्मून जन्मी आम्ही सांगता की आमच्या धनंजय मुंडेशिवाय आम्ही कोणाला भाजपशिवाय मतदान केलंच नाही. आमची जिंदगीच बाटली नाही ती. आता इथून पुढे कशाला बाटल?
कशामुळं?
आणि त्यांनी कामं केली आमची, भरपूर कामं केले, रोड आणले, त्यांच्यामुळंच मंदिरं झाले, त्यांच्यामुळं प्रगती झाली आहे, त्यांच्यामुळं भरपूर झालंय. धनंजय मुंडे म्हणजे साहेब म्हणजे आज जगाचा हे आहे. गोपीनाथरावच्या पाठीमागे त्यांचंच नाव आहे आणि त्यांच्या मुलीचं. बाकी काय आम्हाला बाकी माहित नाही काही.
हे आमची त्यांच्यासाठीच आहे, सगळ्या जनतेला विनंती आहे धनंजय मुंडे.
म्हणजे तुम्ही आमच्या माध्यमातून जनतेला विनंती करतात.
हो, धनंजय मुंडे साहेबासाठीच आहे सगळं जे आहे ते धनंजय मुंडे साहेबासाठी, बाकी नाही काही.
म्हणजे जे काय आहे ते सगळे सर्वे सर्व तुमच्यासाठी धनंजय मुंडे आहेत.
मुंडे, हो.
म्हणून तुमच्या मनातले आमदार
धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे.
क्यों?
हमारे को उनसे सबसे ज्यादा हमको धनंजय मुंडे से प्यार है. हमारे लिए बहुत अच्छे काम करे उन्होंने. कोई हमारे को उनका टेंशन नहीं लेंगे, हमें उनको निवड़ के लेंगे.
आपके दिल का आमदार?
बस धनंजय मुंडे.
धनंजय मुंडे.
कशामुळं?
काम करते म्हणून. काम गेलं ही काम. रोड पाहिजे म्हणलं रोड, लाईट पाहिजे म्हणलं लाईट, काय सर्व काही पद्धतशीर करते.
हे कामं सांगा त्यांची थोडी.
रोड रोड आहे, मंदिर आहे, लाईटचा आहे, लाईटचा डिपो द्या म्हणलं इथे येतं. काय कोणतं अडचणीचं काम पडलं तर ते उभं राहते असं आहे.
म्हणून तुमच्या मनातले आमदार
ते.
आम्हाला धनंजय मुंडेच चांगले आहेत ना आमच्या विभागामध्ये. ते आमच्या बीड जिल्ह्याची शान आहे सगळी. धनंजय मुंडे आहे तर आम्ही आहेत, कारण ते राजेशाही देशमुख कधी येणार पण नाहीत, आम्हाला भेट बी देणार नाहीत, आमचा त्यांचा परिचय पण नाही. आमचा उमेदवार जे आहे ते योग्य पहिल्यापासून धनंजय मुंडेच माणूस आहे आमचा. आम्ही त्यांचंच काम करीत आलो आतापर्यंत आणि तेच करणार आम्ही. त्यांच्याशिवाय आम्ही दुसरीकडे कुठेही जाऊ शकणार नाही. धनंजय मुंडेलाच मतदान आम्ही बहुमतानं गावातून देणार.
धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत, कोण चांगला वाटतंय?
आम्हाला धनंजय मुंडे बरं वाटतंय.
कशामुळं?
आमच्या परळी साहेब मतदारसंघामध्ये जरा बरं वाटतंय. बोपा हाच शेतकरी नाराज, पण तरी आम्हाला त्याच्याशी पर्याय नाही आणि आम्हाला तेच पाहिजेत.
तुम्हाला धनंजय मुंडेशिवाय पर्याय नाही?
आणि तेच पाहिजेत आम्हाला.
निवडून येतील का?
100% विश्वास आम्हाला आहेच.
समोर धनंजय मुंडे, राजेसाहेब देशमुख, काय वाटतं?
धनंजय मुंडे.
कशामुळं?
चांगला माणसं आहे, ते काम करतात, काम करते ते लोकसभेत समजा माणसाचं. हा, काम करते ते.
त्याच्यामुळं.
हा, ते धनंजय मुंडे येणार ना, त्याचे पर्याय नाही आपल्या लोकांनी कडले. पर्याय माझा सांगा. राजेश देशमुख आता आलेत 4 दिवसात. 40 वर्षामध्ये ते आहे ना ते राजकारणात.
म्हणजे धनंजय मुंडेशिवाय परळी मतदारसंघाला पर्याय नाही असं तुम्हाला म्हणायचं?
हा. हो हो.
म्हणून तुमच्या मनातले आमदार कुठलं आपलं?
धनंजय मुंडे.
वाकडी.
नाव?
सुरेखा कांदे, वाकडी.
उद्याच्या 20 तारखेला मतदान आहे. समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत, तर तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
धनंजय.
धनंजय मुंडे. कशामुळे?
म्हणजे म्हणजे ते सोय करतात ना जरा. हा.
आम्हाला धनंजय मुंडे म्हणतो आम्हाला मनातलं.
का?
का म्हणजे आमचा नेता आहे, आमचं काम करते भारी, समजा चांगला आहे.
म्हणून करतो.
म्हणून तुमच्या मनातले आमदार?
धनंजय मुंडे.
महेश्वर फड.
गाव?
धर्मापुरी, राणा, तालुका परळी.
उद्याच्या 20 तारखेला परळी विधानसभेसाठी मतदान आहे आणि समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. तुमच्या मनातला आमदार कोण आणि का?
राजेसाहेब देशमुखला कमी ओळखीत नाही, पण फक्त धनंजय मुंडे म्हणजे डीएम साहेब, ओनली वन मुंडे साहेब, ओनली वन मुंडे साहेब. कोण राजेसाहेब देशमुख आहे? त्याला कुठं ओळखला पाहिजे आणि आमच्या तालुक्यातला काही संबंध नाही. त्यानं कुठे येऊन उभा टाकला हे आम्हाला माहित आहे का? त्याची जान ना पाहिचान. आमच्या तालुक्यात त्याने धर्मापूरला कधीतरी आला का म्हणून विचारा धर्मापूरच्या दापट लोकांनी. धनंजय मुंडे साहेब ते आ देशमुखचं सांगाले, काय संबंध आहे कोणा देशमुखचा? फक्त आणि फक्त धनंजय मुंडे साहेब, बाकी
तुमच्या मनातील आमदार मग?
धनंजय मुंडे साहेब.
गाव?
गुट्टेवाडी.
उद्याच्या 20 तारखेला मतदान आहे आमदारकीसाठी. समोर राजेसाहेब देशमुख आणि धनंजय मुंडे आहेत. काय वाटतं तुम्हाला?
धनंजय मुंडे.
कशामुळे?
काम केलेलं आहे, विकास केलेला आहे.
कुठला विकास?
रोडचं, पाण्याचं, लाईटचं, सबस्टेशन.
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय?
धनंजय मुंडे.
सुनंदा सुदाम फड.
गाव?
सौंदर्य.
सौंदाना. उद्याच्या 20 तारखेला परळी विधानसभेची निवडणूक आहे. समोर धनंजय मुंडे आणि राजेसाहेब देशमुख आहेत. काय वाटतं तुम्हाला? तुम्हाला कोणता आमदार चांगला वाटतो दोघांपैकी?
आता काय माहिती बा, काय कळाल आपल्याला.
कोण चांगले कामं करेल, धनंजय मुंडे की राजेसाहेब देशमुख?
धनंजय मुंडे करील आपले नाही.